आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल, निकाल लाग लागला पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्याचा हा निकाल आहे पटला नाही तरी सुद्धा निकाल लागलेला आहे कसा लागला हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे तरी देखील जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि ज्यानी ज्यानी प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो तसं पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामी आली असं वातावरण या निकालाने दिसतंय पण हा निकाल सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे एकूण आकडे जे काही दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत थोडक्यात विरोधी पक्षात जणू काही शिल्लक ठेवायचं नाही आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील म्हणजे यांना वन पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुषमाताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जातात म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेली म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटीत हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काही उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचा याच्या मा, मागचं गोपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय असू शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत हा जो विजय आहे लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होत्या आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाही आहे कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या लोकांची कर्ज चढलेला आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत अशा अनेक गोष्टी आहेत बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासोबत प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोंबा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा अशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं मला वाटतंय दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी ने काम केलंय ते तिथे दाखवा ना पण आणखी एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कदरू पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकल्य बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती हो माझा विश्वास नाही आहे नक्की काहीतरी का ये कुछ नाही चला किंवा बेकारी कुछ च ॲसी होती की जो सेक्युलर होती जे बेकारी आहे महंगाई आहे व सेक्युलर आहे सभी, सभी कोहंगाई की मार पड़ रही आहे सभी कोरोजगारी आहे सतारही तो ऐके कुठ नाही पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयातनं आम्हाला निकाल मिळत नाही तो निकाल मिळण्याच्या आधी निवडणूक घेतली जाते अजूनही आमच्या नावाचा निशाणीचा अपात्रतेचा निकाल लागत नाही आणि त्याच्या पलीकडे जाऊन ही निवडणूक घेतली जाते त्यांना चिन्हाने नाव देऊन इथेच मोठी गफलत आहे मग शेवटी विश्वास ठेवायचा कोणावर बरं ऐका ऐका एक मिनिट त्यांना म्हणा की आता पहिलं देवेंद्रच्या हाताखाली तुम्हाला काम करावं लागेल तर पहिलं तुमचा बंगला कोणता तो निवडा म्हणतात मान्य नाही अनाकलनीय मी निकाल मान्य नाही म्हणजे अनाकलनीय आणि अनपेक्षित आहे पण लोकसभेचे निकाल मात्र इंडिया आणि महाविकास आघाडीने स्वीकारले होते हो म्हणून हा निकाल जरी अनाकलनीय आणि अनपेक्षित असला तरी नाही तो मान्य करावाच लागतोय ना आम्ही अमान्य असं मी म्हटलेलं नाहीये की निकाल अनाकल्य आणि अनपेक्षित आहे पण तो निकाल लागलेला आहे आणि इकडेच अनाकल्य आणि अनपेक्षित या शब्दाचा तुम्हाला नेमका अर्थ कळेल की चार महिन्यामध्ये लोकसभेमध्ये लागलेला निकाल एवढा बदलू कसा शब्द असं नेमकं या सरकारने असे कोणते दिवे लावले आहेत रोषणामध्ये रोषणाई केली त्यातले पैसे तर गेले पण असे कारभारतले कोणते दिवे लावले महानगरपालिकेची आहे तारीख लागले का हा बघू नाव नाही अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय पहिला आम्ही अमुक करू त्याच्यानंतर तमुक करू अशा रणनीत्या सांगितल्या जात नाही शेवटी मी आज परत सांगतोय की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनातल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होतात तुमचं सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते साधारणतः हा निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये एक असुरक्षिततेची भावना आहे बे, बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत महागाई वाढते या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय आहे आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडण्याचं म्हणून पुढच्या रिकाम्या होत्या लोकांना लोकांचं मत असो मला मला असं वाटतं मी बोलू का तुम्ही बोलता मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहानं नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक होते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या मग लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पटलं आम्हाला म्हणजे रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरत होती का हा एक संशोधनाचा विषय आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपले सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल की त्या सेव्हन्टीन सी फॉर्म मध्ये मतदान किती झाले त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर कपलात आहे काय राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत किया था लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने धारावी के बारे में यूएस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है वो देश की योजना को लेकर आपने अभी कहा किस तरह से महिला सुरक्षा बेरोजगारी बड़ी होती है लेकिन आज प्रेस कॉन्फ्रेंस करने के बाद उन्होंने कहा कि हमारी चुनाव पर सवाल खड़े करें पर अपने में भी कहीं कहीं योजना हाँ बिल्कुल दी थी इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ चुनाव आयोग ने रोक लगाई थी अब चुनाव खत्म हो गए हैं उन्होंने तो 2100 सौ रुपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें हम इंतजार कर रहे हैं चला धन्यवाद कर विधानसभा निवडणुकांचा निकाल, निकाल लाग ला लागला पूर्णपणे अनपेक्षित ला आणि अनाकल्याचा हा निकाल आहे पटला नाही तरी सुद्धा निकाल लागलेला आहे कसा लागला हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे तरी देखील जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि जानी जानी प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली त्यांना मी मनापासून धन्यवाद देतोय तसं पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामी चाली असं वातावरण या निकालाने आहे पण हा निकाल सांगतो सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा हो सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे एकूण आकडे जे काय दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत थोडक्यात विरोधी पक्षात जणू काही शिल्लक ठेवायचं नाही आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष म्हणजे यांना वन पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का, का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुषमाताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली सोयाबीतला भाव मिळत नाही म्हणून दिली का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जातात म्हणून दिली का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेली म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही ने की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काही उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचं मा, याच्या मागचं गुपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे असू शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो उगर उगर मी की आम्ही तुमच्या सोबत आहोत हा जो विजय आहे इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते लाडकी बहिणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या लोक कर्ज चढलेलं आहे बेरोजगारी, बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत अशा अनेक गोष्टी आहेत बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासोबत प्रश्न होता घर चा, माँगाई वारते, माँगाई वारते, की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे हा डोंगणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं मला वाटतय दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केलंय ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठेही पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असं तुम्हाला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनाची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकल्य बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे नक्की काहीतरी गडबड मुस्लिम नाही चला किंवा बेकारी कुछ च ॲसी होती की जो सेक्युलर होती जे बेकारी आहे महंगाई वो सेक्युलर आहे सभी को मेहंगाई मार पडली आहे सभी बेरोजगारी आहे आहे तो ऐके कुठ नाही पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयातनं आम्हाला निकाल मिळत नाही तो निकाल मिळण्याच्या आधी निवडणूक घेतली जाते अजूनही आमच्या नावाचा निशाणीचा अपात्रतेचा निकाल लागत नाही आणि त्याच्या पलीकडे जाऊन जी निवडणूक घेतली जाते त्यांना चिन्ह आणि नाव देऊन इथेच तर मोठी गफलत आहे मग शेवटी विश्वास ठेवायचा कोणावर बरं ऐका ऐका एक मिनिट त्यांना म्हणा की आता पहिलं देवेंद्रच्या हातातील तुम्हाला काम करावं ला लागेल तर पहिलं तुमचा बंगला कोणता तो निवडा म्हणतात नाही अनाखलनीय नाही निकाल मान्य नाही म्हणजे अनाकलनीय आणि अनपेक्षित आहे पण लोकसभेचे निकाल मात्र इंडिया आणि महाविकास आघाडीने स्वीकारले होते हो म्हणून हा, हा निकाल जरी अनाकलनीय आणि अनपेक्षित असला तरी न्हायलाजाने तो मान्य करावाच लागतो ना आम्ही अमान्य असं मी म्हटलेलं नाहीये की निकाल अनाकल्य आणि अनपेक्षित आहे पण तो निकाल लागलेला आहे आणि इकडेच अनाकल्ली आणि अनपेक्षित या शब्दाचा तुम्हाला नेमका अर्थ कळेल की चार महिन्यामध्ये लोकसभेमध्ये लागलेला निकाल एवढा बदलू कसा शकतो असं नेमकं या सरकारने असे कोणते दिवे लावले आहेत रोषणेमध्ये रोषणे केले त्यातले पैसे तर गेले पण असे कारभार कोणते दिवे लावले महानगरपालिकेची आहे तारीख लागले का हा बघू ना नाही अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिला प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय पहिला आम्ही अमुक करू त्याच्यानंतर अमुक करू अशा रणनीत्या सांगितल्या जात नाही शेवटी मी आज परत सांगतोय की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होता तुमचं सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते साधारणतः हा निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे बेर बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत महागाई वाढते या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला द्यायचं पण खुर्चारी रिकाम्या होत्या लोकांना लोकांचं मत असो मला मला असं वाटतं मी बोलू का तुम्ही बोलता मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहा नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण डोकं म्हणतात तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत त्याचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या मग लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पडलं आम्हाला मग रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांच्या ऐकून मत ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपले सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल की त्या सेव्हनटीन सी फॉर्म मध्ये मतदान किती झालेलं त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गपलत आहे राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत અને હડલેલા જગ્યામાં હડલેલો એ વિશેષતા મહી જે જગ્યા હતી મહારાષ્ટ્ર છે જે આપતી હતી આપતી ટિંકલી જગ્યા હતી ને થી આપલી આવી સર અત્યારે પાર્ટી ક્યાં ના આના ધારાવી કે ટેન્ડર કો લેકર આપ લોકો ને કાફી વિરોધ કિયા થા લેકિન હબ રાજિમાં ઇનકી સરકાર પરને જા રહે હબ ધારાવી કો લેકર આગે ક્યાં kuch કરે પેલે પેલે ધારાવી કે બારે મે યુએસ ગવર્નમેન્ટ ક્યાં ભૂમિકા લેતી હુ દેખની પડે સર તુમકો પાર્ટી ક્યાં સર હોતા હુ એકા મારા સવાલ કો મે જિસ તરહ બને ચૂંટણી કો લેકર હબને અભી કહા કે ઇસ તરહ સે મહિલા સુરક્ષા બેરોજગારી એ બડે મુતી હે લેકિન આજ મેં કોન્ફરન્સ કરને કે બાદ ઉનહોને તનછન સે વો યે કહા કે હમારી पर सवाल करें, पर में में भी हाँ बिल्कुल दी थी इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ चुनाव आयोग ने रोक लगाई थी अब चुनाव खत्म हो गए हैं उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें हम इंतजार कर सर्थ रहे हैं कल आगन